Hello friend, मी अपूर्वा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे Hotel Style पावभाजी. चला तर पाहूया आपण पावभाजीची रेसिपी. यासाठी लागणारे साहित्य आहे बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, वाटाणे, शिमला मिरची, फ्लावर, कोथिंबीर, लसूण, आलं, हिरवी मिरची, टोमॅटो आणि बटाटा. या भाज्या आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि कुकरला तीन शिट्ट्या घेऊन आपण त्या शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण या उकडून घेतलेल्या भाज्या आता स्मॅश करून घेणार आहोत. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेत आहे. त्याच्यानंतर आपण पहिले हिरवी मिरची टाकणार आहोत. त्यानंतर बारीक कापलेला कांदा, आपण हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण त्यामध्ये मीठ टाकत आहोत चिमूटभर. त्यानंतर आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो पण आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे आलं आलं आणि लसूण याची पेस्ट टाकलेली आहे. कांदा आणि टोमॅटो छान शिजला आहे, तर त्यामध्ये आपण हळद, लाल मिरची पावडर, ही इथे मी तरीसाठी ला ही तरीची लाल मिरची पावडर घेतली आहे. त्यानंतर आपला पावभाजी मसाला, हा मसाला आपण छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी याच्यात थोडं बटर टाकत आहे. त्यानंतर आपण स्मॅश केलेल्या भाज्या त्या यात टाकून घेणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि या भाजीमध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकणार आहोत. मी इथे ज्यामध्ये भाज्या शिजवल्या होत्या तेच पाणी घेते.
यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. याला अशी छान एक उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी मी ह्याच्यावरती कोथिंबीर टाकत आपली पावभाजी तयार आहे.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.